आज आहे 22 मे आणि आज कोणता डे साजरा केला जातो तर आज
क्लिनिंगचं काम आहे ते आता स्टार्ट होणार आहे, कारण की 23 आणि 24 मेला म्हटले होते मी राहू द्या मी घासून टाकते, थोडेच आहेत पटकन होईल, पण नाही हात
म्हणजे म्हणतो ना आपण प्लॅन करतो कधी कधी होत नाही सक्सेस, तशीच गंमत झालेली माझी.
हाय कर <laughs> काय काय घेऊन चालते.
माझं काम उरकून मी हॉटेलवर गेले आणि हॉटेलवर थोडा वेळ थांबून म्हटलं पटकन घरी येऊन मग माझं हे किचनचं जे काम आहे स्टाईल वगैरे पुसून काढायचं ते उरकून घेतलं असतं. पण नाही, महात्मा गांधी काय म्हणाले होते, स्वच्छता ही सेवा आहे. मग
थोडीशी रिलॅक्स होणार आहे, थोडीशी, हा जास्त नाही, कारण की पूर्णपणे रिलॅक्स होऊन नाही जमणार आहे,
कारण की कॉक्रोचेस जास्त करून होलमध्ये बसलेले असतात. आता किचनच्या खालीसुद्धा जे
हे बघा इकडे किती झुरळं मरून पडलेले आहेत आणि खास करून इथे एक्झॉस्ट फॅन आहे ना त्याच्यामध्ये जास्त बसले होते. आणि
त्या स्वच्छतेबाबत आपण जपान देशाकडून काही धडा नक्कीच घेतला पाहिजे.
जे क्लिनिंगचं काम आहे ते आता स्टार्ट होणार आहे, कारण की 23 आणि 24 मेला आहे चाकणची यात्रा. तर यात्रेनिमित्त एका व्हिडिओमध्ये आपण बोललोच, पण आता ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर थोडीशी आता घराची साफसफाई सुरू झालेली आहे. कालच आईनी ताईंनी काही भांडे वगैरे आहे ते वॉश करून घेतलेले आहे मांडणीचे, आणि आज मी जे काही उरले सुरले आहे थोडंसं किचनचं काम ते आज मी करून घेणार आहे. ते तुम्हाला दाखवेलच पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर अशी आमची यात्रेची तयारी सुरू झाली आहे, साफसफाई करायचं चालू झालेलं आहे. आता हॉलसुद्धा साफ करायचा आहे, जी धूळ बसलेली फॅनवर वगैरे ते सगळं आता क्लीन करून घ्यायचं आहे. त्यामुळे आता तयारी करायची आहे, पण आधी माझं काम करून येणार आहे. तोपर्यंत तुम्ही जी छोटी क्लिप आहे ती बघून घ्या, कारण की मी शूट केलेली आहे. आवरायचं आहे आणि इकडे ही मोठी मांडणी आणि ही छोटी मांडणी आईन त्यांनी आवरलेलीच आहे काल, आणि सर्व भांडे वगैरे लावून दिलेले आहे. आता फक्त इकडचा हा जो पार्ट आहे ना किचन वट्टाचा तो राहिलेला आहे. ही छोटी मांडणीसुद्धा सकाळीच आईनी काढलेली आहे, त्यातले बरण्या वगैरे जे काही छोटे मोठे भांडे ते लगेच वॉश करून टाकलेले आहेत आईंनी. म्हटले होते मी राहू द्या मी घासून टाकते, थोडेच आहेत पटकन होईल, पण नाही हातासरशी आईंनी ते धुवून टाकलेले आहेत. आता मला हे पूर्ण जी स्टाईल आहे किचनची ती स्टाईल धुवून काढायची आहे. आणि इथे ना लाल हिट मारायचं आहे, कारण की झुरळ झालेले आहेत, त्यासाठी मांडणी निघते का बघते मी, निघाली तर चांगलंच आहे, मग सर्व घासून काढता येईल, नाही निघाली तर तिथल्या तिथेच घासून लाल हिट मारून ठेवील आणि किचन ओटा आवरून घेईल. गॅस आहे तो पुसून ठेवायचा आहे, तेवढं सर्व करायचं आहे.
आता ते करून घेते.
क्लिनिंगला सुरुवात करण्या अगोदर मी इहिकाला झोपवले आणि त्यानंतरच सुरुवात केलेली आहे. आज आहे 22 मे आणि आज कोणता डे साजरा केला जातो तर आज International Day for Biological Diversity. याचा मेन उद्देश आहे increase awareness and understanding of the issues of biodiversity. आणि मध्ये छोटा ब्रेक घेतल्यामुळे काय झालं की जे मधले डेज आहेत ते डेज टाकायचे विसरलेत किंवा सांगायचे विसरले, त्यामुळे आता मी ते कम्युनिटी पोस्टला टाकणार आहे, तेथे तुम्ही चेक करू शकता. चला आता इथे क्लीन करून घेत आहे. आणि हे बघा इथे बोर्डवर ना खूप कॉक्रोचेस होते, आता काळा हिट मारते त्याला. आणि त्यानंतर इथे आता मला मांडणीचे काढायचे आहेत हे पुठ्ठे, त्या पुठ्ठ्यांनासुद्धा ते पिल्ले चिकटलेले असतात, म्हणून आता त्याला पण काळा हिट मारून घेते एक एक आणि ते बाहेर नेऊन ठेवणार आहे, जेणेकरून नंतर वॉश करून त्याला किंवा पुसून मी ते आतमध्ये आणून नंतर लावून देईन. चला आता एक एक काढते आणि बाहेर नेऊन ठेवते. तर ही का झोपलेलं आहे त्यामुळे मला हे काम पटकन उरकायला मदत होते, कारण की ना ती उठलेली असेल किंवा ती मनासारखी खेळते, माझ्या आसपास लुडबुड करत राहते, त्यामुळे मला काही उरकता येत नाही पटापट. पण ती एकदा झोपली किंवा कशात तरी बिझी असले तिच्या तिच्या खेळण्यामध्ये तर मग मला कामं पटपट उरकून मोकळे होते. आणि आता तिचा मला जास्त त्रास नाही आहे, पण लहान होती त्यावेळेस मला घेऊनच बस, मला माझ्याबरोबर खेळ असंच जे चालायचं, त्यामुळे कामं उरकायचे नाही. पण आता ती मोठी झाली आहे त्यामुळे तिचं ती खेळते आणि मग माझे कामं उरकून घेते पटकन. आणि मेन म्हणजे ती झोपलेलं असले की मग माझे बाकीचे खूप कामं पटकन उरकतात. आता इथे सगळीकडे मी हीट मारून घेते, जिथं मला वाटतं की होल पडलेला आहे तिथे आतमध्ये, कारण की कॉक्रोचेस जास्त करून होलमध्ये बसलेले असतात. आता किचनच्या खालीसुद्धा जे कडप्पे असतात त्याच्यामध्ये पण गॅप असतो, मग त्या गॅपमध्ये पण मी मारत असते. इथे खिडकींमध्ये पण मारून देते, कारण की ते स्लायडिंगचे विंडोज असतात ना त्याच्यामध्ये पण बसलेले असतात. इथे एक्झॉस्ट फॅन आहे तिथेसुद्धा खूप बसलेले होते, माहीत नव्हतं मला तिथं बसलेले, पण ज्यावेळेस मी फिरवलं तर खूपच कॉक्रोचेस बाहेर आलेत आणि पटपट खाली पडलेत किचन वट्ट्यावर. मला वाटलंही नव्हतं की एवढी असतील म्हणून.
तर हे बघा इकडे किती झुरळं मरून पडलेले आहेत आणि खास करून इथे एक्झॉस्ट फॅन आहे ना त्याच्यामध्ये जास्त बसले होते. आणि इकडे आणि कडप्पा असतात ना आपले, त्याच्या आतमध्ये जी स्पेस असते त्याच्यामध्ये पण छोटे छोटे कॉक्रोचेस बसलेले असतात, त्यामुळे तिथेसुद्धा मी लिक्विड खूप मारले, भरपूर मारले. आता मारले मारले इतके मेले आहेत, आता मी असेच ठेवणार आहे. आणि माझं थोडंसं काम आहे तिकडे जाऊन येणार आहे, ते काम करून आल्यानंतर मग मी किचन आवरून घेणार आहे, कारण की जो वास आहे तो निघून जाणार आहे. ते क्लीन करायचं आहे, पाणी मारून वगैरे चांगलं पुसून काढणार आहे. आणि ही का इकडे उठलेली आहे.
<laughs> हाय कर. <laughs> काय काय घेऊन चालते. झोपले होते म्हणूनच म्हटलं पटकन मारून घेते, नाही तर ते मध्ये मध्ये येते ना, काहीच करून देत नाही. चल इकडे. मग ते लहान मुलांसाठी खरंच पॉयझनच असतं, म्हणून मी आधीच मारून घेतले पटकन. ते आज आहे 22 मे आणि मध्ये गॅप राहिला आणि थोडंसं काम होतं त्यासाठी, आणि ते काम माझं झालं आहे कंप्लीट. आता फक्त त्यासाठी मला जायचं आहे आणि ते करून आल्यानंतर मग मी थोडीशी रिलॅक्स होणार आहे, थोडीशी, हा जास्त नाही, कारण की पूर्णपणे रिलॅक्स होऊन नाही जमणार आहे. आता परत व्हिडिओ आपल्याला टाकायचे, रेग्युलर व्हिडिओ येणार आहेत. God bless you. आणि त्यासाठी मी थोडं छोटासा ब्रेक घेतला होता. आता ते काम झालं आहे माझं कंप्लीट, जे पेंडिंग काम होतं ते कंप्लीट झालेलं आहे. आणि <laughs> अशी माझी पेंडिंग लिस्ट खूप आहे आणि त्यातले मी काही कंप्लीट करत चालले आहे आणि त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे, मी कंप्लीट करते पेंडिंग कामं.
माझं काम उरकून मी हॉटेलवर गेले आणि हॉटेलवर थोडा वेळ थांबून म्हटलं पटकन घरी येऊन मग माझं हे किचनचं जे काम आहे स्टाईल वगैरे पुसून काढायचं ते उरकून घेतलं असतं. पण काय झालं की आम्ही थांबलो तिथे आणि बराच वेळ तिथे गेला. माझ्या नंदुबाई पण येणार होत्या, मग त्यांना आणायला परत रिटर्न गावामध्ये जायचं, परत आणायचं. नंतर ठरवले की मोठी गाडी आहे तर मग सर्वांनीच बरोबर जाऊया. मग आम्हाला इतका उशीर झाला ना, 7च वाजलेत. आणि घरी येऊन पहिले मी किचन साफ करायला घेतलं आहे, इथं स्टाईल वगैरे पुसायला घेतलेलं आहे, कारण दुपारी हीट मारून गेले होते, त्यामुळे स्वयंपाक करायचा होता. म्हटलं आधी हे क्लीन करणं खूप गरजेचं आहे आणि कॉक्रोचेस वगैरे खूप पडलेले होते, मग ते साफ केलं सर्व. आणि इकडे आई आणि ताई चाललं होतं त्यांच्या स्वयंपाकाची तयारी, आणि ताई येणार म्हणून आम्ही मासवडीचा प्लॅन बनवलेला. पण इतका आम्ही दुपारी प्लॅन करून मी गेले होते की लवकर येईन आणि मग किचन स्टाईल वगैरे पुसून सर्व व्यवस्थित करून मग मासवडीची तयारी करता येईन. पण झालं उलटंच, म्हणजे म्हणतो ना आपण प्लॅन करतो कधी कधी होत नाही सक्सेस, तशीच गंमत झालेली माझी. पण ठीक आहे, इकडे पण ताई पण करू लागल्या मदत आम्हाला आणि त्यामुळे काही वाटलं नाही. आणि ही काही इकडे लुडबुड करते, ताई इकडे सांगतात ते तिला की तिकडे जाऊ नकोस, <laughs> कारण की मी वरती किचनवर आहे ना, तिला मज्जा वाटते, ती सारखीच माझ्याजवळ येऊन बघत होते. आणि जिथे खाली गॅस होता त्यामुळे तिला सांगत होते समजून की ते जाऊ नको म्हणून. तर अशी ही आमची गंमत झालेली आज. आणि आता ही साफसफाई करून घेते पटकन, उद्या यात्रा आहे त्यामुळे आज करणं गरजेचं होतं. चला आता बाकीचं फरशी वगैरे पुसायची आहे ती नंतर पुसून घेणारच आहे. स्वच्छता का करायची, क्लिनिंग का करायची हे खूप गरजेचं आहे. आणि स्वच्छता म्हणजे आपण शाळेत शिकतच आलेलो आहे. स्वच्छता म्हणजे स्वच्छतेने जगण्याची सवय. जिथे स्वच्छ राहून शरीर निरोगी राहते तिथे शरीर आणि मन दोन्हींच्या आनंदासाठी स्वच्छता आवश्यक आहे, म्हणून स्वच्छता केली जाते. म्हणूनच स्वच्छता सर्व लोकांनी त्यांच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये रेग्युलर रुटीनमध्ये समाविष्ट करणे खूपच गरजेचं आहे. आपण शाळेमध्ये शिकलो की नाही, महात्मा गांधी काय म्हणाले होते, स्वच्छता ही सेवा आहे, म्हणून आपण स्वच्छतेकडे खूप लक्ष देणं गरजेचं आहे. आणि मेन म्हणजे किचनमध्ये जास्त नाहीतर मग असे जंतू वगैरे पसरतात, त्यामुळे आपल्याला संसर्ग होऊ शकतो. यासाठी खूप काळजी घेणं गरजेचं आहे, हो की नाही? तर या अशा स्वच्छतेबाबत आपण जपान देशाकडून काही धडा नक्कीच घेतला पाहिजे. माझ्या वाचनात आलेला एक लेख आहे, त्यावरून मी तुम्हाला सांगते. हा लेख मला खूपच आवडला, त्यामुळे तुमच्याबरोबर मी हे शेअर करते. होप तुम्हाला नक्की आवडेल. जपानला भेट देणाऱ्या पर्यटकांना प्रकर्षाने जाणवणारी गोष्ट म्हणजे तिथली स्वच्छता. उगवत्या सूर्याचा देश असं वर्णन होणाऱ्या जपानमध्ये सगळीकडे एवढा टापटीपणा आणि नीटनेटकेपणा कसा जपला जातो? बरं, स्वच्छ दिसतंय, पण जागोजागी कचराकुंड्या किंवा साफसफाई करणारी माणसंही दिसत नाहीत. मग या स्वच्छतेचं रहस्य काय? तर पुढे सांगण्यात आलेलं आहे, शाळेच्या वर्गात दप्तर गुंडाळून मुलं बसलेली असतात. 7 तास 50 मिनिटाच्या शाळेनंतर घरी जाण्यासाठी सगळी मुलं आतुर असतात. दुसऱ्या दिवशीच्या वेळापत्रकाबद्दल शिक्षक काही महत्त्वाच्या गोष्टी सांगत असतात. शिक्षक शेवटी सांगतात, आता आजच्या साफसफाई वेळापत्रकाबद्दल. पहिल्या आणि दुसऱ्या रांगेतील मुलं वर्ग साफ करतील. तिसऱ्या आणि चौथ्या रांगेतील मुलं वर्ग, जिने आणि वरांड्याची साफसफाई करतील. तर पाचव्या रांगेतील मुलं प्रसाधनगृहाची स्वच्छता करतील. पाचव्या रांगेतील मुले अनिच्छा प्रकट करतात, परंतु लगेचच सगळे कामाला लागतात. वर्गाच्या कपाटातले मॉपर, पुसायचे कपडे, बादल्या असं सगळं बाहेर निघतं. हे चित्र एखाद्या शाळेपुरतं मर्यादित नाही. जपानमधल्या सगळ्या शाळांमध्ये मुलांना साफसफाईचं हेच वेळापत्रक फॉलो करावं लागतं. जपानला पहिल्यांदाच भेट देणाऱ्या पर्यटकांना जाणवते ती इथली स्वच्छता. मात्र त्यांना जागोजागी कचऱ्याचे डबे दिसत नाहीत किंवा सतत कचरा घेऊन जाणारे सफाई कामगार दिसत नाहीत. मग तरीही जपानमध्ये एवढी स्वच्छता कशी आढळते? याचं सोपं उत्तर म्हणजे जपानचे नागरिक असं आहे, कारण ते स्वतः परिसर स्वच्छ ठेवतात. प्राथमिक ते उच्च प्राथमिक अशा शाळेच्या 12 वर्षात स्वच्छता हा शालेय वेळापत्रकाचा अविभाज्य भाग होता, असं टोकियोमधील हिरोशिमा प्रिफेक्चुरल सरकारी कार्यालयातील माइको अवाने यांनी सांगितलं. सामाजिक बांधिलकीची जाणीव शाळेतूनच दिली जात असल्यामुळे मुलांच्या मनावर स्वच्छतेचा संस्कार बिंबतो. आपला परिसर स्वच्छ ठेवायला हवा हे त्यांना अत्यावश्यक वाटू लागतं. या पलीकडे जाऊन स्वतःचा कचरा स्वतः उचलणे या पातळीवर विचार केला जातो. आपण निर्माण केलेला कचरा आपणच साफ करायला हवा. आपण आळशी राहून दुसरं कोणीतरी कचरा उचलेल असा विचार आम्ही जपानी माणसं करू शकत नाही, असे अवाने म्हणतात.
या उलट आपल्या भारत देशात स्वच्छतेचे कितीही चांगले शिक्षण मिळू द्या, पण ते फक्त शाळेपुरतेच मर्यादित राहते. जेव्हा शाळेतून आपण सर्व समाजात नागरिक म्हणून वावरतो तेव्हा स्वच्छतेचे हे संस्काराचे भान पूर्णपणे विसरून जातो. आपली जबाबदारीच नाही असे बोलून हात झटकून टाकतो. अशा या गंभीर प्रश्नावर सर्वांनीच मिळून विचार करणे खूपच गरजेचं आहे. मी कचरा करतो आणि कुणीतरी येऊन तो उचलेल या भावनेने आपण स्वतः जबाबदारी विसरून जातो आणि दुसऱ्यांवर डिपेंड राहतो. किती खेदाची बाब आहे ना? होप सो तुम्हाला पटलं असेल. मी तर सुरुवात केली आहे, तुम्ही कधी करताय? स्टाईल आता चांगली चमकायला लागलेली आहे, घासणीने मस्त घासून काढलेले आहे. आणि इकडे आता वरती पुसायचं आहे कॉर्नरला, तर वरच्या साईडला, तर त्यासाठी मी वायपरला कपडा गुंडाळला आहे आणि त्याने पुसून काढते आणि पटकन पुसून घेते. आणि मला भाजी टाकायची आहे, ती खाली मासवड्याची मसाला जे आहे ते तयार होत आहे. वरचं पुसून झालेलं आहे. आता किचन वट्टा चांगला क्लीन करून घेते आणि जेणेकरून मग गॅस वगैरे वरती ठेवता येईल आणि मग स्वयंपाक करता येईल. आणि भाकरी करायची आहे, त्याही लवकर करून घेणार आहे. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मासवड्यांचा आस्वाद घ्या. <laughs> घरी येऊ शकत नाही तुम्ही, पण असा व्हिडिओमध्ये बघून नक्की आस्वाद घ्या आणि कशा वेळा झाल्या त्यांना मला कमेंट करून नक्की सांगा. Take care, bye bye.